नमस्कार, Swami astrology चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ बनवतो, म्हणजे सुखी जीवन जगण्यासाठी एक तुम्हाला उपाय सांगणार आहे. तर जर तुम्ही उपाय केला तर तुम्हाला नक्कीच फायदा होईल. तो म्हणजे अमावस्या किंवा पौर्णिमा या दिवशी रात्री दही आणि भात एका कागदावरती घ्यायचा आहे आणि त्याच्यावरती आपल्याला हळदी कुंकू टाकायचं आहे. त्याच्यानंतर आपल्या मोरीच्या कट्ट्यावरती किंवा खिडकीमध्ये तो रात्रभर ठेवायचा आहे. रात्रभर ठेवल्यानंतर सकाळी जे उरेल ते कचऱ्यामध्ये आपल्याला टाकून द्यायचं आहे. असे केल्याने आपल्या वास्तूमध्ये अतृप्त अदृश्य शक्ती याने तृप्त होते आणि आपल्या वास्तूमध्ये सुख समाधान लाभते. हा जर आमचा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.